काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा काँग्रेस सेवा दलाच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी पोहोचवावा. आकाश छाजेड. नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं संपूर्ण नाशिक शहरामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने जाहीर केलेला जाहीरनामा प्रत्येक नागरिकां व मतदारांपर्यंत पोहोचवण्याकरिता काँग्रेस सेवा दलाच्या माध्यमातून चौक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी नाशिक रोड येथून त्याची सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळा नाशिक रोड व वास्को चौक नाशिक रोड येथे चौक सभेला नागरिकांचा मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळाला. भारतीय जनता पार्टीने गेल्या दहा वर्षात संपूर्ण देशामध्ये महागाई, रोजगारी, जीएसटीच्या नावाखाली सर्वसामान्यांच्या खिशात हात घालण्याचे काम केलं असून त्याचा पर्दाफाश या चौक सभेमधून करण्यात आला. येणाऱ्या दिवसांमध्ये काँग्रेस सेवा दलाचे कार्यकर्ते मतदारांच्या घरापर्यंत जाऊन काँग्रेस पक्षाने जाहीर केलेला जाहीरनामा पाच न्याय प्रत्येक कुटुंबातील गरीब महिलांना वर्षाला एक लाख रुपये, शेतकऱ्यांना कर्जमाफी व हमीभाव व डॉक्टर स्वामीनाथन आयोगनुसार पंचवीस लाख रुपयांचा आरोग्य विमा, तीस लाख सरकारी नोकर भरती, जातीनिहाय जनगणना अशा ठळक जाहीरनाम्यातील मुद्दे जनतेपर्यंत घरोघरी काँग्रेस सेवा दलाचे कार्यकर्ते पोहोचवणार आहेत. चौक सेवेप्रसंगी नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड, नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर, माजी नगरसेवक पोपटराव हगवणे, आशाताई तडवी, नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष सिद्धार्थ गांगुर्डे, नाशिक रोड ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष दिनेश निकाळे, महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष वंदना पाटील, अनुसूचित जाती जमाती सेलचे अध्यक्ष मुन्ना ठाकूर, धोंडीराम बोडके, सिडको ब्लॉक काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष अशोक लहामगे, पंचवटी ब्लॉक काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष संदीप वाघ, मध्य नाशिक ब्लॉक काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष अनिल बॅग, ज्ञानेश्वर चव्हाण, अण्णा मोरे, उमेश चव्हाण, प्राध्यापक भालचंद्र पाटील, प्राध्यापक प्रकाश खळे, ॲडव्होकेट आडके, जावेद इब्राहिम, जगदीश वर्मा, कामिल इनामदार, किरण लोखंडे, दशरथ साळवे, अल्थमेश शेख, प्रवीण काठे, फारुख मंसुरी, सदाशिव बोराडे, तौफिक शेख, लहू जाधव, चंदू सोडे, राजन बनसोडे, जहीर अली, कामगार नेते अजीज शेख, बाळासाहेब कासार, अल्ताफ सय्यद, कल्पेश भालेराव, सुहास गांगुर्डे, इजाज शेख, गणेश घोडेराव, संतोष हिवाळे, दत्ता कासार, विनायक ठाकूर, नितीन साळवे, ॲडव्होकेट सतीश हाके आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
देशाचं वाटोळं केलं.
गेल्या सत्तर वर्षापासून काँग्रेस पक्षाने काय केलं विचारणाऱ्यांना एकदा या आपल्या परिसरामध्ये आणा. इथे आमचा मुस्लिम बांधव फळं विकतोय, त्याच्या शेजारी हातगाड्यावर नाश्ता करणारा आमचा हिंदू बांधव आहे, शेजारी दोघं उभं राहून पोट भरता, हे काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. हे वातावरण या देशामध्ये जे काँग्रेसने केलं तयार, राष्ट्रीय एकात्मतेचं दिलं, हिंदू मुस्लिम इथे भाऊ भावासारखे राहता, हे काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. इथे छोटे छोटे व्यापारी आहेत, या छोट्या व्यापाऱ्यांकडे प्रत्येकाकडे जाऊन एकदा विचारा की काय धंद्याची परिस्थिती आहे, काय तुमचं रोजी, तुमचं इन्कम कितपत उंचावलं दहा वर्षात, तर ते सांगतील की या जीएसटी मुळे आमचं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. इथे बोराडे ज्वेलर्स आहेत, यांना एकदा जाऊन विचारा, या देशामध्ये रिलायन्सला ठेका दिला आणि त्या रिलायन्स वाल्यांनी या देशभरामध्ये मोठे मोठे ज्वेलर्सचे शॉप उघडले, लोकांना प्रचंड सवलती देण्याचा प्रयत्न केला, पण आमचा छोटा ज्वेलर जो मेहनतीने उभे राहिला त्याला संपवण्याचं काम भाजपने केलं. इथे कपड्यांचे दुकान आहेत, इथे घड्याळाचं दुकान आहे, इथे घरगुती उपयोगी वस्तूंचं दुकान आहे. एकदा त्यांना जाऊन विचारा की तुमच्या धंद्याची काय परिस्थिती आहे. हा देश अदानीला विकला, हा देश अंबानीला विकला, इथे डी मार्ट आले, इथे रिलायन्सचे मोठे मोठे मार्केट आले, सुपर मार्केट आले आणि या छोट्या धंदेवाल्यांना संपवण्याचं काम नरेंद्र मोदींनी केले. आपण प्रत्येकाला जाऊन सांगितलं पाहिजे. एकदा विचारा या छोट्या व्यापाऱ्यांना त्यांची काय हालत आहे. अरे जीएसटी मध्ये, अहो जीएसटी तर मरणाच्या कफनला सुद्धा यांनी जीएसटी लावला, यांनी अन्नाच्या पिठाला पण जीएसटी लावला, यांनी शालेय शिक्षणाच्या वस्तूंवर जीएसटी लावला. एकदा यांना जाऊन विचारा, तुमच्याकडे मतं मागायला येणार आहेत, तुमच्याकडे मतं मागायला येणार आहेत, यांना एकदा विचारा की या टॅक्स मध्ये हा देश वाटोळ करण्याचं काम, या टॅक्स मध्ये हा डुबवण्याचं काम तुम्ही जे केलं दहा वर्ष, अरे चारशे पार, आता उलट भाजपा तडीपार होणार आहे, चारशे पार काय जातात, अरे चारशे सीट तुम्ही निवडत नाही, निवडणुकीला उभे करत नाही आणि तुम्ही चारशे पारची घोषणा करता. एकदा या देशातल्या शेतकऱ्याला जाऊन विचारा चारशे पार काय असतं. अहो एक दोन हजार चौदा साली चार हजार रुपये क्विंटलचा सोयाबीन विकणारा शेतकरी आजही चार हजार रुपयाने विकतो. एक क्विंटल कांदा तयार करायला दोन हजार रुपये खर्च आहे, आज त्या शेतकऱ्याला सोळाशे रुपयाने विकायला लावतं, चार चारशे रुपये घरामधनं भरतो तो शेतकऱ्याचे काय हाल असतील विचारा.
एकदा जाऊन जा, खेडेगावात जाऊन विचारा. एकदा जा, आम्ही गेले आठ दिवस झाले फिरतोय प्रचाराच्या निमित्ताने, त्या शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू बघा. हे बेरोजगार फिरतायत, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर रोज मेसेज बघताय आणि सांगताय की कोणाला मतदान केलं पाहिजे. त्या युवकांना, त्या बेरोजगार तरुणांना एकदा सांगा की तू जी मोटरसायकल भारी चालवतो, तू जो भारी मोबाईल वापरतो, तो काँग्रेसनी दिलेल्या तुझ्या आई आजोबांना वडिलांना दिलेल्या नोकरीमुळे वापरतो, हे कधी विसरू नको. अरे दहा वर्षामध्ये काय केलं या सरकारने? दहा वर्षामध्ये हिंदू मुस्लिम मध्ये भांडण लावलं, ओबीसी मराठामध्ये भांडण लावलं, धनगर आणि माळीमध्ये भांडण लावलं, हिंदू मुस्लिमांमध्ये भांडण लावलं आणि लक्ष या देशातलं विचलित करायचा प्रयत्न केला आणि आपले दोन मित्र अदानी आणि अंबानीला आज देश विकण्याचा प्रयत्न केला. रेल्वे विकली, बीएसएनएल विकलं, बँका विकल्या, आपल्या आपल्या टॅक्स मधनं गेलेल्या पैशातनं उभ्या राहिलेल्या प्रॉपर्टी या देशाच्या यांनी विकण्याचं काम केलंय. आणि सर्वात मोठा मुद्दा सांगतो तुम्हाला, आपल्याला जो मतदानाचा हक्क मिळालाय, आपल्याला या आपण आपलं मत देतो, हा हक्क देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, या देशातली लोकशाही हे जर वाचवायची असेल तर आपल्याला माहिती आहे पूर्ण बहुमत मिळालं यांच्या डोक्यामध्ये काय चाललंय. या देशामध्ये विविध प्रकारे भांडणं लावायची, दंगली करायच्या लोकांना.
वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.